नमस्कार, मी pranali Surve. आपला वर्ग या माझ्या चॅनेलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत विरामचिन्हे. विरामचिन्हांचा वापर, आपल्याला विरामचिन्हांची ओळख असणार कदाचित, परंतु ते विरामचिन्हांचा वापर कधी करतात ते उदाहरणासहित तुम्हाला मी ह्या माझ्या व्हिडिओमध्ये शिकवणार आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. लगेच सुरू करूया. आता ही जी विरामचिन्हांची मी नावं दिली आहे, ही जी चिन्हामध्ये लिहिलेलं आहे, त्यांचा वापर केव्हा करतात आणि त्यांची उदाहरणं पण मी इथे लिहिलेली आहे. आता पहिलं जे विरामचिन्हातलं पहिलं चिन्ह म्हणजे सर्वात महत्त्वाचं जे आपल्याला प्रत्येक वेळी वाक्यामध्ये वापरायला लागते, कधी, कुठे किंवा कसं बघूया. हे आहे पूर्णविराम. आत्ता ही जी मी चारी चिन्ह लिहिलेली आहे ती पूर्णविराम, स्वल्पविराम, अर्धविराम आणि अपूर्णविराम, म्हणजे ही विराम घ्यायची चिन्ह आहेत. विराम म्हणजे काय, तर वाक्य वाचताना किंवा आपण एखादा उतारा वाचत असतो, मग ते वाचताना कुठे थांबायचं ते ह्या चिन्हांवरून तुम्हाला समजणार आहे. विराम म्हणजे आराम, थांबायचं. वाक्य वाचताना सलग वाक्य वाचायची नसतात. सलग वाक्य वाचली तर समोरच्याला कधी कधी त्याचा अर्थबोध चुकीचा होऊ शकतो. त्यामुळे वाक्य वाचताना कुठे थांबायचं, किती थांबायचं, म्हणून विराम कधी घ्यायचा ते तुम्हाला ह्या चिन्हांवरून समजणार आहे. तर पहिलं चिन्ह, अत्यंत महत्त्वाचं चिन्ह म्हणजे विरामचिन्ह. त्याला इंग्लिशमध्ये आपण फुल स्टॉप पण म्हणतो. ते टिंबासारखं देतात. त्याचा वापर केव्हा करतात, वाक्य पूर्ण झालं की, म्हणजे कोणतंही वाक्य पूर्ण झालेलं आहे ते दाखवण्यासाठी ह्या चिन्हाचा वापर केला जातो. उदाहरणार्थ मी एक वाक्य लिहिलं आहे लहान आणि छोटंसं, तो घरी गेला. वाक्य पूर्ण झालेलं आहे आणि पूर्णविराम देऊन वाक्य पूर्ण झालं. मग वाचताना पण आपण तसंच वाचणार, तो घरी गेला. इथे काय करणार आपण, थांबायचं, पूर्ण विराम, वाक्य पूर्ण झालं असा त्याचा अर्थ होतो. पुढचं आहे स्वल्प विराम. स्वल्प, अल्प, ह्याच्यामध्ये वाक्यामध्येच येतं स्वल्प म्हणजे थोडासा विराम घ्यायचा, थांबत थांबत वाक्य वाचायचं असा त्याचा अर्थ असतो. स्वल्प विराम म्हणजे एकाच जातीचे अनेक शब्द लिहिताना, आता एकाच जातीचे म्हणजे उदाहरणार्थ नद्यांची नावं मी लाईनीत लिहिली आहे, गोदावरी, कावेरी, तापी, पूर्णा. मग त्यावेळी मी गोदावरी कावेरी असं नाही वाचणार, गोदावरी, कावेरी, तापी, पूर्णा, मांजरा असं जे आपण थांबत थांबत स्वल्प आराम घेत वाचतो त्याला स्वल्पविराम असे म्हणतात. किंवा दोन वाक्य वेगळी करतात, दोन छोटी छोटी वाक्य लिहिताना ती वेगळी करताना स्वल्पविराममध्ये देऊन ती वाक्य वेगळी केली जातात. उदाहरणार्थ इथे दिलंय बघा, आता बघ मी काय लिहिलंय, मला कथा, कादंबऱ्या, नाटके आवडतात. मग कथा, कादंबऱ्या, नाटके हे एकाच जातीचे शब्द आहे. मग त्यावेळी हे स्वल्पविराम घालून वाक्य मी लिहिलेली आहे. किंवा हे दोन छोटी वाक्य आहेत. मधू म्हणाला हे एक वाक्य झाले, इकडे ये हे दुसरं वाक्य झालं आणि तिकडे मी काय केलंय, स्वल्पविराम घालून ते वाक्य तोडलेलं आहे. मधू म्हणाला इकडे ये, हा झाला वाचनाचा आदर्श प्रकार. मधू म्हणाला इकडे ये, मी सलग नाही वाचणार, मधू म्हणाला इकडे ये, मधू म्हणाला इकडे ये, हा झाला स्वल्पविराम. तिसरं विरामाचं चिन्ह आहे अर्धविराम. आता हे अर्धविरामाचं चिन्ह कसं देतात? स्वल्पविरामाचं हे चिन्ह दाखवलेलं आहे, ह्याला इंग्लिशमध्ये आपण कॉमा पण म्हणतो. हा अर्धविराम आहे, म्हणजे हा वरती डॉट सारखं दिलंय टिंब आणि वरती हे स्वल्पविराम, म्हणजे हे जे आहे ह्या चिन्हाला काय म्हणतात, अर्धविराम. हे झालं अर्धविरामाचं चिन्ह. लिहित छोटंसं दिलंय म्हणून मी इथे पुन्हा दाखवलेलं. दोन छोटी वाक्य जोडताना, दोन छोटी छोटी वाक्य आपल्याला जोडायची आहे तेव्हा ती अर्धविरामाने जोडली जातात. उभयान्वयी अव्यय, बघा उभयान्वयी अव्ययाने जर ही वाक्य आपल्याला जोडायची असतील तर त्यावेळी अर्धविरामाचा उपयोग केला जातो उभयान्वयी अव्ययाने जोडताना. उदाहरणार्थ बघा, त्याने खूप अभ्यास केला, इथे वाक्य तोडलं आहे, अर्धविराम दिलाय, परंतु ह्या वाक्याने उभयान्वयी अव्ययाने ते वाक्य जोडले आहे, पण मग ते परंतुच्या आधी आपल्याला इथे अर्धविराम द्यावाच लागतो. त्याने खूप अभ्यास केला परंतु त्याला चांगले गुण मिळाले नाही. जागा नाही म्हणून मी वाक्य पूर्ण, आपण कोणतंही वाक्य पूर्ण करून तिथे लिहायचं. इथे परंतु, म्हणून असे ज्यावेळी उभयान्वयी अव्यय येतात त्याच्या आधी आपल्याला अर्धविराम देऊन काय करावं लागणार, ते वाक्य दोन वाक्य जोडावी लागतात. आता विरामाचा चौथा प्रकार म्हणजे अपूर्ण विराम. अपूर्ण विराम म्हणजे वाक्याच्या शेवटी आपल्याला ज्यावेळी तपशील द्यायचा असतो, म्हणजे वाक्य पूर्ण झालंय त्याच्यानंतर पूर्णविराम नाही द्यायचा, तर वाक्याच्या शेवटी जर मला तपशील द्यायचा एखाद्या गोष्टीचा त्यावेळी मी ह्या अपूर्ण विरामाचा उपयोग करते. अपूर्ण विराम म्हणजे हे दोन छोटे छोटे टिंब, हे दोन छोटे छोटे डॉट जे आहेत त्यांना अपूर्ण विराम असे म्हणतात. उदाहरणार्थ बघा, पुढील क्रमांकांचे विद्यार्थी उत्तीर्ण झाले, तर इकडे मी काय दिलेलं आहे, अपूर्ण विराम दिलाय आणि त्या विद्यार्थ्यांचे क्रमांक. किंवा नद्यांची नावे, नद्या, महाराष्ट्रातील नद्या असं जर मी लिहिलं, महाराष्ट्रातील नद्या असं लिहिलं आणि पुढे मला काय करायचं आहे, हा अपूर्ण विराम देऊन नद्यांची मी काय करणार, नावं लिहिणार आहे. गोदावरी, कृष्णा. म्हणजे हा अपूर्ण विरामाचा वापर कधी करतात ते तुम्हाला मी सांगितलेलं आहे. आता पुढची आपण पाहूया विरामचिन्ह कोणती आहे ती.
बरं, आता पहिली बघितली आपण चिन्ह ती विराम दर्शवणारी, म्हणजे वाक्य वाचताना कुठे थांबायचं ते दर्शवणारी. आणि आता ही जी चिन्ह मी फळ्यावर लिहिलेली आहे त्याच्यातून आपल्याला अर्थबोध होतो. अर्थबोध होतो म्हणजे वाक्य कोणत्या प्रकारचं आहे, प्रश्न आहे, उद्गार चिन्ह आहे, कोणत्या प्रकारचं वाक्य आहे ते आपल्याला ह्याच्यातून, म्हणजे ही जी चिन्ह आहे ती अर्थबोध करणारी आहेत. आणि मगाशी जी चिन्ह पहिली बघितली ती विराम, वाक्यात वाचताना कुठे थांबायचं ते. तर पहिलं चिन्ह आता इथे पाहूया आपण, प्रश्नचिन्ह. म्हणजे ह्या प्रश्नचिन्हावरून, हा प्रश्नचिन्ह हे मी इथे दाखवलेलं आहे चिन्हाच्या स्वरूपामध्ये, म्हणजे ह्या चिन्हावरून आपल्याला हा इथे प्रश्न विचारलेला आहे किंवा हे प्रश्नार्थक वाक्य आहे याचा अर्थबोध होतो. याचा वापर कधी करतात तर प्रश्नार्थक वाक्याच्या शेवटी याचा वापर केला जातो. आता इथे वापर करून मी वाक्य एक लिहून दाखवले आहे, तू केव्हा आलास, आणि शेवटी मी हे प्रश्नचिन्ह लिहून दाखवलेलं आहे. म्हणजे वाक्याच्या शेवटी प्रश्नार्थक चिन्ह वापरतात. पुढे आहे उद्गार चिन्ह. उद्गार चिन्ह हे अशी उभी रेष आणि खाली हा डॉट म्हणजेच पूर्णविरामसारखा हा टिंब दिलेला आहे, ह्याला उद्गार चिन्ह असे म्हणतात. ज्यावेळी आपण एखाद्या उत्कट भावना आपल्याला व्यक्त करायच्या असतात, म्हणजे आपल्याला खूप आश्चर्य झालंय, दुःख झालंय, आनंद झालाय, त्यावेळी आपल्या मुखातून जे उद्गार येतात त्याला उद्गार चिन्ह असे म्हणतात आणि ते ह्या रूपामध्ये लिहिताना दाखवले जाते, उत्कट भावना व्यक्त करताना. उदाहरणार्थ शाब्बास, आणि शाब्बासच्या नंतर म्हणजे उद्गारवाचक हा शब्द आहे. शाब्बास, छान, अरे रे, अरे बापरे, हे सगळे उद्गारवाचक शब्द आहे. त्यानंतर हे चिन्ह वापरलं जाते. <coughs> वाक्य दिलंय मी, शाब्बास, छान खेळलास, इथे पूर्णविराम येणार. पुढचं आहे ही अवतरण चिन्ह आहे. अवतरण चिन्हाचे दोन प्रकार आहेत. हे दुहेरी अवतरण चिन्ह आहे, हे एकेरी, म्हणजे ही दोन दोन दाखवलेली आहेत, हे एक एक, दोघांचा वापर वेगवेगळा केला जातो. ज्यावेळी एखाद्याच्या बोलण्याचं म्हणजे बोलणाऱ्याचं वाक्य जसं तसं लिहिलेलं असतं, त्याच्या तोंडचं वाक्य जसे जसे लिहिलेले असते त्यावेळी हे दुहेरी अवतरण चिन्ह वापरले जाते. म्हणजे तो म्हणाला, मधू म्हणाला, असं कोणाचंही आपल्याला ज्यावेळी सांगायचंय ते तोंडचे वाक्य लिहून दाखवताना ते दुहेरी अवतरण चिन्ह घातले जाते. बोलणाऱ्याच्या तोंडचे वाक्य दाखवताना दुहेरी अवतरण चिन्ह घातले जाते. उदाहरणार्थ हे बघा, तो म्हणाला, तो म्हणाला नंतर हा स्वल्पविराम लिहिलेला आहे. तो म्हणाला मी येईन, मी येईन. ते मी येईन हे जे वाक्य त्याच्या तोंडचे आहे ते हे दुहेरी अवतरण चिन्हामध्ये घातलेलं आहे, शेवटी पूर्णविराम. आता हे एकेरी अवतरण चिन्ह आहे. एखाद्या शब्दावर जोर देताना, म्हणजे एखादा शब्द आपल्याला तुम्हाला तो शब्द दाखवायचा आहे किंवा एखादं वाक्य दाखवायचं आहे तर त्यावेळी त्या शब्दाला आपण एकेरी अवतरण चिन्ह करून दाखवतो. उदाहरणार्थ बघा, इथे मूलध्वनीला वर्ण असे म्हणतात. मग वर्ण हा शब्द मला दाखवायचा आहे, मग त्यावेळी तो एकेरी अवतरण चिन्हात मी लिहिलेला आहे. आता पुढचं बघूया.
तर हे झालं एकेरी अवतरण चिन्ह. आपल्याला तो आता शब्द दाखवायचा आहे, तो अवतरण चिन्हात टाकायचा, पण एकेरी. पुढचं आहे संयोग चिन्ह. संयोग चिन्ह म्हणजे दोन शब्द आपल्याला जोडायचे आहेत, तर त्या दोन शब्दांच्या मध्ये हे संयोग चिन्ह लिहिलं. म्हणजे आता आई वडील हे दोन वेगळे वेगळे शब्द आहेत, मग त्यांच्यामध्ये हे संयोग चिन्ह लिहायचं. भाऊ बहीण किंवा इथे मी लिहिलं विद्यार्थी भांडार, मग हे दोन वेगळे वेगळे शब्द आहेत, पण ते मला जोडायचे आहेत, मग त्यावेळी हे संयोग चिन्ह वापरतात. ह्या संयोग चिन्हासारखं अपसारण चिन्ह सुद्धा असते. अपसारण चिन्ह थोडं मोठं असते, म्हणजे ह्याच्या दुप्पट असते. हे जेवढं आहे त्याच्या दुप्पट मोठं काढलं जातं. म्हणजे एखादा तपशील, जसं मगाशी सांगितलेलं मी आपल्याला, अपूर्ण विराम लिहिताना आपण अर्धविराम असे, हे अपूर्ण विराम आहे डॉट, मग त्याच वेळी हे अपसारण चिन्ह लिहून पुढचा तपशील आपण देऊ शकतो. ह्याला अपसारण चिन्ह म्हणतात. फक्त ह्याला हे जे दोन डॉट आहे त्यांना अपसारण चिन्ह असे म्हणतात. आता हे पुढचं विकल्प चिन्ह. विकल्प म्हणजे पर्याय. आपल्याला ज्यावेळी विकल्प दाखवायचा आहे, म्हणजे दोन पर्याय, म्हणजे हा की तो, कोणता घ्यायचा आहे, त्यावेळी हा विकल्प चिन्ह वापरलं जातं. हे विकल्प चिन्ह आलं लक्षात? हे असं तिरपी आपण जी रेष मारतो त्याला विकल्प पर्याय म्हणतात. म्हणजे मी चहा किंवा कॉफी घेतो, मग चहा आणि कॉफी किंवा शब्द न लिहिता इथे हे विकल्प चिन्ह लिहून दाखवायचं आहे. तर ही झाली सगळी विरामचिन्ह मी तुम्हाला दाखवलेली आहे. त्या विरामचिन्हांचा वापर केव्हा करतात उदाहरणासहित दाखवलेला आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.